मनोज जरांगेंनी मुंबईतलं उपोषण सोडलं आणि विजयी झाल्याची घोषणा केली. जरांगेंनी केलेल्या मागण्या सरकारने मान्य केल्याचं जाहीर करत जिंकल्याची भावनाही व्यक्त केली. जरांगेंच्या उपोषणादरम्यान सरकारने नेमलेल्या उपसमितीची वारंवार बैठकही सुरू होती. या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्यांवर विचार करण्यात आला. त्यानंतर उपसमितीची बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीत उपसमितीने केलेल्या शिफारसींनंतर अंतिम मसुदा तयार करण्यात आला. त्यानंतर हा मसुदा घेऊन स्वतः राधाकृष्ण विखे पाटील जरांगेंच्या भेटीला पोहोचले. तिथे सर्व मागण्यांबाबत सरकारकडून उचललेली पावलं लोकांसमोर वाचून दाखवण्यात आली. त्यानंतर मराठ्यांच्या मागण्यांवर सरकारकडून काय आश्वासनं मिळाली ते एकदा पहा. पहिली मागणी होती हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करावी. त्यावर सरकारचं आश्वासन आलं की हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीसाठी उपसमिती प्रस्तावित शासन निर्णयास मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना त्यांच्या गावातील, कुळातील, नातेवाईकातील व्यक्तीकडे कुणबी जातीचं प्रमाणपत्र असल्यास प्रतिज्ञापत्राद्वारे चौकशी करून कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्यास कार्यवाही प्रस्तावित आहे. मागणी दोन, सातारा संस्थान गॅझेट आणि औंध गॅझेटची अंमलबजावणी करावी. त्यावर आश्वासन देण्यात आलं की सातारा संस्थान औंध गॅझेटच्या बाबतीत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय करण्यात येईल. या विषयात काही किचकट कायदेशीर त्रुटी आहेत, त्यामुळे पुढील पंधरा दिवसात अंमलबजावणीबाबत निर्णय घेऊ. यावर जरांगेंनी एका महिन्याची मुदत दिली आहे. मागणी तीन, मराठा आंदोलकांवरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. सरकारचं आश्वासन आलं की मराठा आंदोलकांवरील विविध ठिकाणचे गुन्हे मागे घेतले आहेत. काही गुन्हे मागे घेण्यासाठी कोर्टात जाऊ. सप्टेंबर अखेरपर्यंत मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेतले जातील. मागणी क्रमांक चार, मराठा आंदोलनात बलिदान गेलेल्या वारसांना आर्थिक मदत आणि सरकारी नोकरी द्यावी. त्यावर आश्वासन आलं की मराठा आरक्षण आंदोलनात बलिदान गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना आतापर्यंत पंधरा कोटी रुपये मदत शासनाकडून दिली आहे. उर्वरित कुटुंबाला आर्थिक मदत एक आठवड्याच्या आत त्यांच्या खात्यात जमा होईल. राज्य परिवहन मंडळात नोकरी दिली जाईल. मात्र शैक्षणिक पात्रता पाहून एम I D C, Mahavitaran आणि राज्य महामंडळात नोकरी द्यावी असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. त्यावर शासनाने होकार दिलाय. मागणी क्रमांक पाच, अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत, त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतीला लावा ही मागणी होती. जात पडताळणी प्रमाणपत्र तात्काळ द्यावीत. त्यावर आश्वासन आलं की उपसमितीला न्यायिक अधिकार दिलेत. याबाबत दर सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊन जेवढे अर्ज आलेत ते निकाली काढू. जात पडताळणी समितीकडे दाखले प्रलंबित राहणार नाहीत. जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात येतील. ग्रामपंचायतीत या नोंदी लावल्या जातील. मागणी सहा, शिंदे समितीला कार्यालय द्यावे, वंशावळ समिती गठीत करावी. त्यावर आश्वासन आलं शिंदे समितीला तालुका स्तरावर कार्यालयासाठी जागा देण्यात आलेली आहे. वंशावळ समिती गठीत करण्यात येईल.
मागणी सात, मोडी लिपी, फारसी लिपीचे अभ्यासक घेऊन नोंदी शोधण्याचं काम करा. त्यावर आश्वासन आलं, अभ्यासक दिल्यास शासकीय मानधनावर आम्ही त्यांना तात्काळ ते काम करू, मात्र मानधन दिले नाही तरी चालेल, आम्हाला नोंदी शोधण्याचा अधिकार द्या, पैसे नको, कुठल्याही राज्यातील जिल्ह्यातील जाऊन नोंदी शोधू असं बोललं गेलं. मागणी आठ, मराठा आणि कुणबी एकच असल्याचा जी आर काढा. त्यावर असा तोडगा आला की सदर प्रक्रिया किचकट असल्याने आम्हाला एक महिन्याची मुदत द्या असं सरकारने म्हटलंय. मात्र दोन महिने घ्या, परंतु जी आर काढा असं जरांगे यांनी सरकारला वेळ दिला. सगळे सोयरेबाबत आठ लाख हरकती आल्या आहेत, त्याचा आढावा घेतला जाईल. त्यामुळे मराठा कुणबी एकच हा जी आर काढण्यासाठी दोन महिन्याची मुदत सरकारला देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे जरांगेंच्या आठ मागण्यांच्या बाबतीत सरकारकडून आठ आश्वासनं देण्यात आली, यावर तोडगा काढण्यात आला. मात्र जी मूळ मागणी जरांगेंकडून नेहमी केली जाते ती म्हणजे मराठा समाजाला सरसकट कुणबी आरक्षण मिळावं, ती गोष्ट कायदेशीर नसल्याचं म्हणत सरकारकडून याबाबत कोणताही ठोस निर्णय घेतला गेला नाही. मात्र याबाबत जरांगेंकडून सरकारला मुदत देण्यात आल्याचं बोललं जात आहे. अशा प्रकारे सरकारकडून जरांगेंच्या मागण्यांवर तोडगा काढण्यात आलेला आहे. आता याबाबत पुढे जाऊन काय काय निर्णय बदलतात, यातील किती आश्वासनं पूर्ण होतात आणि जे काही मराठा समाज किंवा मनोज जरांगे पाटील यांनी हे उपोषण थांबवून ते पुन्हा परतले आहेत, ते या मागण्यांच्या पूर्ततेनंतर पुन्हा मुंबईत येतात किंवा पुन्हा काही निर्णय घेतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या आंदोलनाविषयी आणि सरकारने दिलेल्या आश्वासनांविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.